पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो काही भ्याड हल्ला केला भारतीय लोकांवरती आणि बऱ्याच भारतीय लोकांना धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या, त्या घटनेने भारतीय लोकांचं मन छिन्न विच्छिन्न झालेलं होतं आणि भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जी कारवाई केली त्याचा भारतामध्ये खूप कौतुक केलं जात आहे. मुळात पाकिस्तान कायमच आपल्या दहशतवाद्यांच्या माध्यमातून बॉर्डरवरती किंवा भारतीयांना त्रास देण्याचं काम करत आलेलं आहे. परंतु आत्ता जे निष्पाप लोकांचा बळी गेला त्यावरून भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवलं, जेणेकरून पाकिस्तान्यांना धडा भेटला पाहिजे. परंतु हे सगळं घडत असताना आपल्याला मनामध्ये प्रश्न पडतो की नेमकं भारत आणि पाकिस्तानचा जे काही संघर्ष कायम होत असतो ह्यामागे नेमकी ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे किंवा इतिहास काय सांगतो, का अशा गोष्टी घडतात, यापूर्वी काय घडून गेले भारत आणि पाकिस्तानमध्ये. तर जे जम्मू काश्मीर आहे, हिमालयाच्या कुशीत वसलेलं, त्या जम्मू काश्मीरमध्ये एक रेषा भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर निश्चित करते. अशी रेषा जी 7 दशकं संघर्ष, युद्ध आणि तणावाचं प्रतीक बनून राहिलेली आहे, जिला LOC असं म्हटलं जातं किंवा नियंत्रण रेषा म्हटलं जातं. ही काही भौगोलिक सीमारेषा नाही, ती दोन अण्वस्त्रधारी शेजारी देशातील दीर्घकाळ चाललेल्या संघर्षाचं प्रतीक आहे. ते देश म्हणजे भारत आणि पाकिस्तान. हा संघर्ष राजकीयच नाही, तो वैयक्तिक देखील आहे. हा जीवितहानी, स्वप्नभंग आणि विसरता न येणाऱ्या इतिहासाचा संघर्ष देखील आपण म्हणू शकतो. वर्तमान समजून घेण्यासाठी, आत्ताची परिस्थिती समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं भूतकाळाकडे बघावं लागतं. भारत आणि पाकिस्तानच्या ज्या संघर्षाचं मूळ जे आहे ते 1947मध्ये घडलं. जवळपास 2 शतकांचं ब्रिटिशांचं राजवट भारतावरती होती. 2 शतकं हे ब्रिटिश लोक भारतावरती राज्य करत होते. भारताचं भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रामध्ये विभाजन देखील 1947ला झालं आणि हे विभाजन होत असताना ते धर्माच्या आधारावरती झालं. भारत हिंदूसाठी आणि पाकिस्तान मुस्लिमांसाठी असं काहीसं ठरलं आणि पुढे हेच विभाजन भीषण रक्तपातामध्ये देखील बदललं होतं. आता या विभाजनामुळे कोट्यवधी लोकांना स्थलांतर करावं लागलं होतं. अंदाजे 10 ते 20 लाख लोकांचे प्राण देखील त्यावेळी गेले. कुटुंब वेगळी झाली आणि हिंसाचाराच्या जखमा आजही दोन्ही देशांमध्ये खोलवर रुजलेल्या आहेत. 1947चं विभाजन ही एक अपूर्व शोकांतिका होती. ती एक वाईट गोष्ट होती. केवळ राजकीय विभागणी नव्हती ती, ती सामाजिक विघटनाची प्रक्रिया होती आणि त्याचे पडसाद हे आजही आपल्याला पाहावयास मिळतात. विवादाची सुरुवात काश्मीरपासून झाली. म्हणजे भारत पाकिस्तान जे वाद सुरू झाला आहे तो मूळ काश्मीर त्याचं मूळ आहे. काश्मीरपासून विवादाची सुरुवात झाली. जम्मू आणि काश्मीर ही संस्थानिक राज्य जिथं मुस्लिम बहुसंख्य होते आणि राजा मात्र हिंदू होता. जम्मूमध्ये जे जम्मू आणि काश्मीर राज्य होतं, संस्थानिक राज्य, तिथं राजा हिंदू होता आणि बहुसंख्य मुस्लिम होते. परंतु मुस्लिमांची मागणी होती की भारतामध्ये सामील व्हायचं नाही आणि राजाला असं वाटत होतं की भारतामध्ये सामील व्हायचं आणि मुळात तेच संघर्षाचा केंद्रबिंदू बनलं.
जे जम्मू काश्मीर त्यावेळी एक संस्थान होतं, तेच केंद्रबिंदू बनलेलं आहे भारत आणि पाकिस्तानाच्या संघर्षाचं. भारत आणि पाकिस्तानामधलं पहिलं युद्ध हे 1947मध्ये झालं आणि पाकिस्ताननं काश्मीरमध्ये घुसखोरी केली होती. भारताने त्याला प्रत्युत्तर दिलं देखील. 1948मध्ये हे युद्ध संपलं होतं आणि जी नियंत्रण रेषा आहे त्याची स्थापना 1948ला करण्यात आली होती, ज्याला आपण LOC असं म्हणतो. आणि LOCच्या अवतीभोवतीच हे पाकिस्तानी दहशतवादी, जे पाकिस्तान त्यांना खाऊ पिऊ घालतं असे दहशतवादी येतात आणि LOCवरती अटॅक करतात. पण त्या LOCमुळे प्रश्न सुटला का? तर मुळीच नाही. प्रश्न अजूनही सुटलेला नाही, ते आपण बघत आलो आहे. 1965मध्ये देखील युद्ध झालं होतं. 1971चं देखील युद्ध होतं. एकामागोमाग एक युद्धांनी तणाव वाढत चालला होता. 1971च्या युद्धात भारताचा विजय झाला आणि बांगलादेशचा देखील जन्म झाला. त्यावेळी पाकिस्तानसाठी ही एक मोठी हार होती, कारण पाकिस्तानांना बांगलादेश हे सगळं एकत्र करायचं होतं, परंतु बांगलादेश वेगळा झाला आणि पाकिस्तानला तिथंच ते सगळं त्रासदायक वाटलं. 1971चं युद्ध निर्णायक झालं होतं. त्यानंतर पाकिस्ताननं लष्करी नीती आपली बदलायला सुरुवात केली आणि त्यांना असं वाटलं की आपण आता अण्वस्त्रांचा विचार सुरू करावा. मग 1998मध्ये भारत आणि पाकिस्तान दोघांनी अण्वस्त्र चाचण्या देखील यशस्वी पार पाडल्या होत्या. आता जगाच्या समोर एक प्रश्न पडला की जगाच्या समोर एक नवीन धोका निर्माण झाला. दोन दुश्मन राष्ट्र, शत्रू राष्ट्र हे शेजारी शेजारी आहेत आणि ते एकमेकांकडे काय आहे, त्यांच्याकडं आण्विक शस्त्र आहेत. हे जगाला टेन्शन आलं याचं. पुढे कारगिल युद्ध झालं. असंच काहीतरी पाकिस्तानने त्यावेळेस पण 1999मध्ये पाकिस्तानच्या सैनिकांनी कारगिलमधील भारतीय भूभागामध्ये घुसखोरी केली. कारगिलचं युद्ध देखील सुरू झालं. उंच उंच पर्वतरांगामध्ये हे युद्ध क्रूर पद्धतीने चाललं आणि दोन्ही देशांचं मोठं नुकसान त्यावेळी पाहायला मिळालं होतं. कारगिल युद्ध म्हणजे विश्वासघातच होता एक प्रकारचा. आम्ही अशी घुसखोरी अपेक्षित केलीच नव्हती भारतीयांनी. अशी घुसखोरी करून पाकिस्तान, आणि हे पाकिस्तानचं नेहमीच आहे, पाकिस्तान घुसखोरी करतं, आपल्या दहशतवाद्यांना पोचतं, त्यांच्या माध्यमातून भारतावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतं, धर्म विचारून, हिंदू की मुस्लिम असं विचारून निष्पाप बळी घेतं. त्यामुळं भारताला कायमच राग आहे आणि तो राग कायम अशा घटनांमुळे वाढत गेलेला आहे. कारगिलचं युद्ध झाल्यानंतर पाकिस्तानला माघार घ्यावी लागली होती, पण हे युद्ध द्वेष आणि अविश्वासाचं बी हे अजून खोलवर भारतीयांच्या मनामध्ये रोवून गेलेलं होतं. दहशतवाद हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे पाकिस्तानचा आणि त्यांचे दहशतवादी आपल्या भारतीय जमिनीवरती येऊन, भूभागामध्ये येऊन त्रास देतात, ही मोठी गोष्ट आपल्या डोक्यामध्ये आहे. 21व्या शतकामध्ये संघर्षाचा चेहरा बदलला. आता थेट युद्ध नाही तर दहशतवादी हल्ले हे नव्या संघर्षाची नवी रूपं आपल्याला पाहायला मिळाली. 2001मध्ये संसदेवरती, 2008मध्ये मुंबई हल्ला झाला, त्यात शेकडो निष्पाप लोक मारले गेले आणि भारतानं या हल्ल्यासाठी पाकिस्तानातील दहशतवादी गटांना जबाबदार धरलं होतं.
या हल्ल्याचे पाकिस्तानातील दहशतवादी नेटवर्क उघडं पाडलं आणि हे संबंध आणखीन बिघडत राहिले. पुढे मग पुलवामा हल्ला झाला, बालाकोट स्ट्राईक झालं. ह्या अशा घटनांमुळे भारताचा द्वेष पाकिस्तानबद्दल वाढत गेला. 1971 नंतर पहिल्यांदाच भारताने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली. युद्धाची शक्यता निर्माण झाली होती. दोन्ही देशांनी अण्वस्त्रांची सज्जता दाखवली होती. ही एक अतिशय धोकादायक घडी होती. तणाव टोकाला गेला होता आणि युद्ध जवळ आलं होतं. सध्याची स्थिती आणि भविष्यातली शक्यता जर पाहायला गेली भारताची आणि पाकिस्तानची, तर आज संघर्ष काही थांबलेला नाही. भारत भलेही नमती भूमिका घेत होता, परंतु जे पहलगाममध्ये हल्ला करण्यात आला, पहलगाममध्ये निष्पाप लोकांना तिथे जीव द्यावा लागला, त्यावरून आता भारत माघार घेईल असं मुळीच वाटत नाही.